चालू सर.
पायाने खेळला जाणारा हा चेंडू आहे. अ, या चेंडूने आपण अ, मु- अ, मुलांमध्ये अ, खेळत असताना त्यांच्यात शारीरिक विकास होऊ शकतो. त्यांचं शारीरिक व्यायामामुळे ते सुदृढ बनतील. सुदृढ सुदृढ नागरिक आपण आपल्या देशासाठी तयार करू शकू.
तुमच्या विषयाच्या अनुषंगाने सांगा.
हम्म.
हा, ठीक आहे, ते शारीरिक शिक्षणामध्ये
मराठी कंटेंट.
हां, माझा माझा चेंडू फुटबॉलवर आधारित निबंध लिहिता येऊ शकतो.
मराठीसाठी कसा उपयोग? भाषा विकास.
अ, चेंडूची माहिती लिहून आणा हेही मुलांना आपण अ, माहिती लिहून आणण्यासाठी होमवर्क म्हणजे स्वाध्याय देऊ शकतो. याही पद्धतीने आपल्याला याचा वापर करता येईल.
दोस्तों, देखा जाए तो ये गोला है, पर यही जब सूरज सुबह पूरब की तरफ से निकला तो हम जिसे हम सूरज कहते हैं, ठीक माहिती उसे हम बॉल कह सकते हैं. और अगर इसे भूगोल की दृष्टि से विचार किया जाए तो तो इसे हम पृथ्वी कह सकते हैं. तो ये सिर्फ एक गोला नहीं, बल्कि हम जिस दृष्टि से इसे देखें उस दृष्टि से हम उसका उपयोग कर सकते हैं.
ठीक.
आपण अ, इंग्रजीमध्ये प्रिपोजिशन आपण Okay, we can teach preposition using this ball.
इंग्लिश इंग्लिश English English.
See how we can teach preposition. See, this is the ball and ball is on the table. On is preposition. See, where is the ball? I will ask the question to the student. The student will answer, ball is under the table. So now see, where is ball? Ball is in front of the teacher. Where is ball? In front of is also a phrase or preposition. Where is ball? Ball is behind the teacher. Ball is on my head. Ball is over the head. On and over means वर. On म्हणजे पण वर, ओव्हर म्हणजे पण वर. पण जिथं गॅप आहे, जागा आहे, तिथं ओव्हर वापरायचं. जिथं वस्तू स्पर्श करून वर असते तिथं ऑन वापरायचं. So we can easily teach preposition using this ball. Thank you.
नमस्कार विद्यार्थी. आज आपण मित्रांनो आकार बघणार आहोत. हा कुठल्या प्रकारचा आकार आहे, जो की आहे गोलाकार. याच्यामध्ये आपण बघणार आहोत क्षमता, जसं की या याच्यामध्ये किती हवा भरली जाऊ शकते याची क्षमता असू शकते, किंवा याचं जर बघायचं ठरलं तर curve surface area, total surface area, म्हणजे याने किती जागा व्यापली. जर हा जर कापला तर याच्यानंतर या किती जागा व्यापू शकतो हे करू शकतो. टोटल सरफेस एरिया म्हणजे हा जर आपण पूर्णपणे कापला तर या पूर्ण गोलाकार भोवती किती जागा व्यापेल हे आपण याच्यावर सांगू शकतो. त्याच्यानंतर समजा आपण एखाद्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या बादलीमध्ये टाकलं तर या बॉलची क्षमता कशी असेल, एवढा जर पूर्ण बॉल भरलेला असेल, जेवढं पाणी त्याच्या बाहेर निघेल ती त्या बॉलची काय असेल, घनता असेल. धन्यवाद.
व्हेरी
सर, नाव सांगा आणि विषय सांगा, म्हणजे आम्हाला
माझं नाव अमरसिंग मल्लिकार्जुन सिंग गावित. माझा विषय आहे विज्ञान. तर आपण आपण विद्यार्थ्यांसमोर हा फुटबॉल दाखवणार, तर याच्यामध्ये हे लबर तयार करताना कोणत्या प्रकारचं रसायन वापरलं गेलं होतं, तर आपण रसायनशास्त्राचा पण वापर करू शकतो, म्हणजे तो विषय पण घेऊ शकतो. माझा खास करून विषय तर भौतिकशास्त्र आहे. मग त्या अनुषंगाने आपण कशा प्रकारे हा फुटबॉल वापरू शकतो, तर ते मी तुम्हाला सादर करून दाखवतो. की जसं मी विद्यार्थ्यांना म्हणेन की फुटबॉल माझ्याकडे ये, फुटबॉल माझ्याकडे ये, फुटबॉल आपली जागा सोडतोय का? नाही सोडत आहे. का? कारण की याच्यावरती न्यूटनचा पहिला नियम जो आहे तो लागू होतोय. जोपर्यंत बाह्य बल प्रयुक्त होणार नाही तोपर्यंत वस्तू आपली जागा सोडणार नाही. मग या वस्तूने, या फुटबॉलने आपली जागा सोडावी म्हणून मी काय करेन, त्याच्यावरती बल प्रयुक्त करेन आणि तो फुटबॉल माझ्याकडे येईल. त्याच्यानंतर न्यूटनचा जो तिसरा नियम आहे, जो आपल्याला माहिती आहे की बल तयार करायचं असेल तर त्या वस्तूचे वस्तुमान आणि त्याच्यावरती लागू केलेलं बल हे महत्त्वाचं आहे. तर आता या फुटबॉलचे वस्तुमान किती आहे आणि त्याच्यावरती मी किती त्वरण लागू करेल त्यावरती त्यानुसार या फुटबॉल जो आहे तो बल प्रयुक्त करणार आहे. त्याच्यानंतर तिसरा नियम आहे की एखाद्या वस्तूवरती बल प्रयुक्त केल्यास त्या वस्तूने किंवा त्या वस्तूद्वारे त्याच्या विरुद्ध दिशेला विरुद्ध बल प्रयुक्त करते किंवा विरुद्ध बल लागू करते, हे आपल्याला माहिती आहे. जसं की असा फुटबॉल मी फेकला तर आता तो उसळतो, पण आता इथे पाहता की याच्यामध्ये हवा कमी आहे म्हणून तो कमी उसळतो. तर अशा प्रकारे आपण फुटबॉल वापरू शकतो.
माझे नाव सुरजी गडवाजी. माझा विषय आहे एस एस. मी बॉलाचा वापर कसा करू शकतो? विद्यार्थी मित्रांनो, हा माझ्याकडे एक बॉलच नाही तर याचे आपण पृथ्वीचा सुद्धा वापर करू शकतो. पृथ्वी कशी फिरते ते आपण याच्याद्वारे आपण दाखवू शकतो. त्याचप्रमाणे याच्यावरती आपण चित्र करून पृथ्वी प्रत्येक स्तर कशी आहे किंवा त्याच्यामध्ये किती महासागर आहेत ते दाखवू शकतो, खंड किती आहेत ते दाखवू शकतो.